नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे सालीच्या उडदाच्या डाळीचं कढण. सालीच्या उडदाच्या डाळीचं कढण करण्यासाठी आपण इथं 1 वाटी सालीची उडदाची डाळ घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे, थोडंसं आलं कट करून घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लसूण पाकळ्या आपण वाटून घेतलेल्या आहेत, एक आमसुलाचा तुकडा घेतलेला आहे, हळद आणि मीठ. गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवलेली आहे. त्या पॅनमध्ये आपण ही सालीची उडदाची डाळ छान भाजून घेऊ. आपली ही सालीची उडदाची डाळ छान भाजून झालेली आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करू आणि ही डाळ आपण एका पातेल्यात काढून घेऊ. आपण ही भाजून घेतलेली उडदाची डाळ व्यवस्थित कुकरच्या डब्यात धुवून घेतलेली आहे. 2-3 पाण्याने छान धुवून घेतलेली आहे. आता याच्यात एक पेलाभर पाणी टाकून ठेवायचे आणि थोडी हळद टाकायची आणि एकसारखं हलवून कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता मिक्सरच्या भांड्यात आपण जी शिजवलेली उडदाची डाळ आहे ती घालून घेऊ. त्याच्यातच आपल्याला हे तुकडे करून घेतलेलं आलं घालून घेऊ आणि लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेऊ. हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण शिजवलेली उडदाची डाळ, थोडंसं आलं आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट हे मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेलं आहे. कढईत आपण 1 चमचा तूप टाकून घेऊ. तूप पाघळलेलं आहे, त्याच्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. कढईत आपण तुपात जिरं टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यात हिंग घालूयात आणि आपण जे हे मिक्सरला वाटलेलं मिश्रण आहे हे याच्यात घालून घेऊ. याच्यात आपल्याला एक पेलाभर पाणी टाकून घ्यायचं आहे.
हे उडदाच्या डाळीचं कढण तुम्ही जर सर्दी होत असेल सारखी सारखी तर हे पिल्यानंतर तुमची सर्दी कमी होईल. त्याच्यातच आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. एक आमसुलाचा तुकडा टाकायचा आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपले हे उडदाच्या डाळीचं कढण छान उकळलेलं आहे. आता याच्यात आपण फक्त थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आजचा आपला उडदाच्या डाळीच्या कढणचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.